श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला अशा काही वस्तू असतात त्या आपल्या घरी घेऊन यायच्या असतात. मग त्या कोणत्या वस्तू आहेत, त्या आपल्याला आणायच्या आहेत, याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता धनत्रयोदशीच्या दिवशी घरात जर आपण नवीन वस्तू आणल्या तर खूप शुभ मानलं जातं अगदी आपल्या शास्त्रानुसार. आता बघा, सोनं, चांदी, तांबं, पितळ म्हणजे ज्याला जे घेणं होईल त्या वस्तू घेतलं तर शुभच आहे. कारण या दिवशी भगवान धन्वंतरी प्रसन्न होऊन घरात तेरा पटीने संपत्ती व समृद्धी देतात. तसेच बघा, माता लक्ष्मीला प्रिय अशा वस्तू देखील आपण या दिवशी खरेदी करू शकतो. मग त्या कोणत्या वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत याचबद्दल आपण जाणून घेऊयात. आता सगळ्यात अगोदर आता धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला घरी वस्तू घेऊन यायची आहे तर ती म्हणजे बघा झाडू. झाडू म्हणजे साक्षात माता लक्ष्मीच म्हणतो आपण, म्हणून बघा, आणि आपल्याला दिवाळीच्या लक्ष्मीपूजनामध्ये झाडूची देखील पूजा करायची असते, म्हणून आपल्याला झाडू हा घेऊन यायचा आहे बघा धनत्रयोदशीच्या दिवशी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे लाह्या, बताशे म्हणजे लक्ष्मीपूजनाला आपल्याला लागणारच आहेत, हे देखील घेऊन यायचे आहेत आपल्याला. तसेच आता मागच्या वर्षीच्या जरी समजा दिवाळीच्या आपल्याकडे पंत्या असतील तरी देखील तुम्हाला सांगते, नवीन आपल्याला पंत्या जी आहेत त्या अजून विकत आणायच्या आहेत, म्हणजे त्यामध्ये आपल्याला थोडीशी वाढ जी आहे तर ती करायची आहे बघा. कारण की आता जरी समजा आपण मागच्या वर्षीच्या पंत्या जपून ठेवल्या असतील तरी यावर्षी देखील आपल्याला पंत्या, तसेच आमच्याकडे बोळके म्हणतात बघा, त्यामध्ये राशी भरून ठेवल्या जातात, तर ते बोळके देखील आपल्याला या धनतेरसच्या दिवशी घेऊन यायचे असतात बघा. आता धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे तेरावा दिवस, याला धनत्रयोदशी असं म्हणतात. आणि दिवाळी हा सण असतो पाच दिवसाचा. आणि धनतेरस दिव धनतेरसच्या दिवशी जर आपण या वस्तू खरेदी केल्या तर आपल्या घरामध्ये अगदी तेरा पटीने जी संपत्ती आहे ती वाढत जाते. म्हणून आपल्याला हे जी वस्तू आहेत त्या आपल्या घरामध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करायचा आहे बघा. बघा आता आपण बघितलेलं आहे झाडू आणायचं आहे.
त्यामध्ये बघा आपल्या लक्ष्मीपूजनासाठी लागणाऱ्या लाह्या बताशा आणायच्या आहेत. तसेच पंत्या बोळके देखील नवीन घेऊन यायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय हळद. तर आपण हळकुंड, आता हळकुंड आणताना बघा लेकरवाळी ह हळकुंड जे असतात ना ती आणायची. आता हळकुंड ना आपल्याला असं ओळखायला नाही आलं ना, हळकुंड बाजारात खरेदी करताना तुम्हाला सांगते त्या हळकुंडाला असं थोडंसं बाजूनी म्हणजे एक कोना वगैरे असतो, तसं लेकरवाळं हळकुंड घरी घेऊन येण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा आता आपल्याला दुसरी वस्तू जी घरी घेऊन यायची आहे तर ती धनत्रयोदशीच्या दिवशी अगदी आपण समजा सोनं जरी आपल्याला घरी घेऊन येणं नाही झालं तर आपण पितळाची जरी वस्तू एखादी आणली, समजा आपल्याला जी लागती ते, आता वसुबारससाठी आपल्याला गायवासराची मूर्ती लागेल, लक्ष्मीपूजनासाठी तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती नसेल ती घेऊन या. माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र आपण घरी येऊन घरी घेऊन येऊ शकतो, कारण की तसेच गजलक्ष्मी आपण आपल्या घरी आणू शकतो. तर या जी वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरी आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की बघा आपण या वस्तूंची जर खरेदी केली तर आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी ही म्हणजे याची बरकतच होत राहते. तसेच बघा आपण एक तुळशीचं रोपटं देखील घेऊ शकतो. तुळस देखील माता लक्ष्मीच आहे. आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी, तसेच आपण जर तुळस आणली तर तुळस ही आपल्या घराचं संरक्षण करते. अगदी आपल्या घरावर कोणतं नवीन संकट येणार असेल तर ते आपल्याला सगळ्यात अगोदर तुळशीच्या ह्याच्यातून आपल्या लक्षात येतं, कारण की ते जे संकट असतं ती तुळसी माता स्वतःवरती घेते आणि आपल्या दारातली जी तुळस असते ते बघा कधी अनुभव घेऊन बघा, तुळस देखील कधी अचानकच खूप बहरते तर कधी सुकते. मग हे सगळे घरामध्ये येणाऱ्या समस्यांचे सुख दुःखाचे याचेच एक लक्षण असतात. त्यानंतर बघा शक्य होत असेल तर तुम्ही सोनं देखील या दिवशी खरेदी करू शकता. सोनं हे संपत्ती आणि प्रगतीचे एक प्रतीक आहे. धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर आपण जरी आपल्याला खूप मोठं सोनं नाही खरेदी करणं झालं तर एक सोन्याचं नाणं, त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो असतो बघा, त्या पद्धतीने जरी आपण घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर बघा आपल्याला तुम्ही आता तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी कमळगट्ट्याची माळ घेऊ शकतात. अगदी बाराही महिने आपल्याला पूजेदरम्यान लागते. कमळगट्ट्याची माळ आपण आणू शकतो. तसेच आपल्याला कवड्या लागतात, गोमती चक्र, या जी वस्तू आहेत त्या आपण धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करायचा आहे बघा. कारण की कसं आहे, आपल्या घरामध्ये या मूर्ती ज्या आहेत त्या असायलाच पाहिजेत बघा. आता गोमती चक्र आपल्या घरात असणं ना खूप म्हणजे शुभ आहे बघा. धनत्रयोदशीला अकरा पाच सात असे गोमती चक्र खरेदी करून आणायचे, पूजा करायची आणि नंतर आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचे. तसेच आपण पिवळ्या कवड्या देखील आहेत त्या लक्ष्मी देवीशीच त्याचा संबंध आहे, त्या देखील आपण आपल्या घरी घेऊन येऊ शकतो बघा. आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या आणायच्या आहेत. तसेच कुबेर यंत्र नसेल तुमच्याकडे, लक्ष्मी यंत्र नसेल तर हे देखील आपण म्हणजे श्रीयंत्र नसेल तर या गोष्टी देखील आपण आपल्या घरी घेऊन येऊ शकतो बघा. लक्ष्मीनारायणाचा फोटो अगदी बघा कुठे बी तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये गेलात ना तिथं फोटो दिसेल बघा. आपल्या देवघरामध्ये आपण ज्या पद्धतीने स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवतो त्याच पद्धतीने हा लक्ष्मीनारायणाचा एक फोटो आपल्या देवघरात असायलाच पाहिजे बघा. तर किंवा तुमच्याकडे समजा कुलदेवीचे टाक आहेत पण आपल्या घरी आहेत, गावी आहेत, मग आपण समजा काही कामानिमित्त बाहेर गावी राहतो तर गावी जरी टाक असला तर ती सेवा त्यांची होते ना, आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा होते का? नाही होत ना. मग यासाठीच तुम्हाला सांगते, जर तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो मूर्ती नसल तर या दिवाळीच्या धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावरती तुमच्या कुलदेवीची मूर्ती फोटो तुम्हाला जे आणणं होईल ते आणण्याचा प्रयत्न करा. कारण की बघा, जिथे कुलदेवीची सेवा होते तिथे घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही आणि आपल्याकडून आपल्या कुळाचा कुळाचार हा व्हायलाच पाहिजे बघा. म्हणून आपल्याला कुलदेवीची मूर्ती असो फोटो असो हा आणायचा आहे बघा. तसेच आपल्याला लक्ष्मीपूजनाला झाडू लागतो ते देखील आपण बघितलेलं आहे. लक्ष्मीपूजनाशी ज्या संबंधित वस्तू आहेत त्या आपल्याला आणायच्या आहेत बघा. समजा अगदी पूजेचे साहित्य आपल्याला जे लागते, मग दिवा असो नवीन, या लागणाऱ्या वस्तू आपल्याला धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावरती आणण्याचा प्रयत्न करायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, धने आपल्याला रास मांडायला लागतात बघा. म्हणून आपल्याला या धनत्रयोदशीच्या दिवशी धने देखील आणायचे आहेत बघा. धने तसेच आपण साखर किंवा मीठ देखील आपण खरेदी करू शकतो. अगदी सोन्यापेक्षा या मौल्यवान वस्तू आहेत बरं, कारण की माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या या वस्तू आहेत. त्यामुळे या वस्तू धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावरती घरी आणण्याचा प्रयत्न करा. कारण की तुम्हाला सांगते, धनत्रयोदशी हा दिवशी खरेदी करण्याला का महत्त्व आहे, कारण हा दिवस लक्ष्मी आणि कुबेरांचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा दिवस आहे बघा. या दिवशी म्हणजे फक्त सोनं चांदी घेण्यालाच महत्त्व नाही, तर काही वस्तू मी तुम्हाला ज्या सांगितल्यात त्या सोन्यापेक्षा देखील मौल्यवान आहेत आणि त्याचं अगदी आपल्या शास्त्राला धरून महत्त्व आहे. म्हणून आपल्याकडं समजा ज्या वस्तू नाहीत, अगदी आपल्याकडं झाडू जरी असला तरी नवीन झाडू आणण्याला खूप महत्त्व असतं. अगदी छोटा आणला तरी देखील चालेल, पण आणायचा आणि लक्ष्मीपूजनाला आपल्याला त्याची पूजा करायची असते बघा. आता झाडू देखील घरामध्ये ठेवण्याचे शास्त्राला धरून त्याचे देखील काही नियम आहेत बघा. मग आता धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजे दिवाळी सणाला सुरुवात होते आणि आपल्याला याच दिवशी काही सुरुवात म्हणजे वस्तू देखील खरेदी करायच्या असतात. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणून या दिवशी भांडी आणि धातूच्या वस्तू करणं म्हणजे खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं तर शुभच मानतात, पण सध्याचे सोन्याचे भाव बघता सर्वसामान्य व्यक्ती तसेच बघा आपल्यासारख्या बऱ्याचशा जणांना सोनं घेणं काही शक्य होत नाही. मग सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा वस्तू आहेत. माता लक्ष्मीची मूर्ती आहे, माता लक्ष्मीचा फोटो, कवड्या, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, गोमती चक्र, लक्ष्मीनारायणाचा फोटो. अगदी तुमच्याकडे स्वामींचा जरी फोटो नसेल तुमच्या देवघरात तर तुम्ही नक्कीच या दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती घेऊन येऊ शकतात. कारण की बघा जिथे जिथे समजा आपण देवाची सेवा करतो ना, आपण हात जोडलेले म्हणा किंवा सेवा केलेले, तोंडात देवाचं नाव घेतलेलं हे कधी व्यर्थ जात नाही बरं. कधी कुठं आपल्यासाठी देव उभा राहील हे आपल्याला कळत देखील नाही. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये या सर्व वस्तू असायलाच पाहिजेत आणि आपल्याकडून सेवा देखील व्हायला पाहिजेत. परत तुम्हाला सांगते, गजलक्ष्मी गजलक्ष्मी देखील आपल्या देवघरामध्ये असायला पाहिजे. ती देखील तुमच्याकडे नसेल तर नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करा. गाय वासरूची मूर्ती आपल्याला वसुबारसला पूजा मांडायला लागणार आहे. तर बघा धनत्रयोदशीला या गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या आहेत, कारण की खूप शुभ आहे. आपल्या घरामध्ये आनंद आणि समृद्धी येते बघा. आता यावर्षी दोन हजार पंचवीस अगदी पंचांगानुसार धनत्रयोदशीची तिथी शनिवारी अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रविवारी म्हणजेच एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. मग आपल्या हिंदू धर्मात म्हणजे कोणताही सण असू द्या, एखादा म्हणजे उपवास व्रत असू द्या, उदय तिथीलाच विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून धनत्रयोदशी आपल्याला शनिवारी साजरी करता करायची आहे बघा. त्यामुळे या वस्तू खरेदी करायचा देखील आपल्याला शुभ मुहूर्त वार शनिवारच आहे, कारण की रमा एकादशी सतरा तारखेला आणि वार शुक्रवार आलेला आहे. म्हणून या दिवशी बघा अगदी तुमच्याकडे जे आपले भांडे नाहीत ते देखील आपण या दिवशी खरेदी करू शकतो. मग पितळाचे असो, तांब्याचे असो, कास्याचे असो, या वस्तू खरेदी करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी हळदी कुंकू देखील आपण खरेदी करू शकतो, कारण की बघा घरात सकारात्मक ऊर्जा येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला ही चूक करायची नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाची वस्तू, वस्त्र, मग मी जे सामान सांगितलंय ते आपल्याला काळ्या रंगाचं घ्यायचं नाही बघा, कारण की यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. त्यामुळे या गोष्टीची काळजी नक्कीच घ्या. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.